नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आले गाईकडं, म्हणजे गाय आमची आजारी आहे, तर पडले ती, त्यामुळे रात्री लागलेलं आहे तिला. तर आले पाणी वगैरे पाजायचं आहे तिला, तर बसले ती एका जागी, तर पडले त्यामुळे तिला लागले सुद्धा. गव्हाणीमध्ये अडकली होती रात्री,
फुलपाखरू.
अवतार खराब झालेले. आणि इकडं काकडीची वेळ आहे, काकडी पण लागली वाटतं.
फुलपाखरू.
आज की रात हुस्न का आँखों से के. आणि इकडं भाजी सर्व लावले, भेंडी वगैरे आहेत, बरंचसं लावलेलं, काय काय उगवलं नाही. आणि रुद्र पण आलेला आहे, रुद्र. आणि आता आम्ही जाणार आहोत मोटर चालू करायला.
मोटर पोटर.
तर आता जाते मोटर चालू करायला, कारण का पाणी तिला पाजायचं आहे, तिला उठता पण येत नाही गाईला, त्यामुळे पाणी वगैरे पाजून परत मग मोटर चालू करायची, परत बंद करायची. पावसाचं पण वातावरण आहे. तर चला जाऊया आता रानात मोटर चालू करायला. जुली चल चल, ए, धार आहे त्याला ना, ठेव तिकडं,
राधे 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 राधे.
आ खुरपा ठेव की. चल आपण जाऊया, चल. बोलतोस काय? बोल. चला तर आम्ही चाललो आता
मोटर चालू करा.
मोटर चालू करायचं. दिसत दिसतस, बंद करू तेवढंच. चल
खट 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 खट.
चला तर आता आम्ही आलो मोटर चालू करायला. चल रुद्र, चल चल, या पाऊस येईल.
ए संगे.
तर जवळच आहे मोटर आमची, रानं म्हणजे विहीर आहे आमची स्वतःची. तर आता पाणी पाजायचं आहे. लाईट आहे की नाही बघितली नाही आपण, आहे की नाही? तर चला आता गाईला पाणी वगैरे पाजायचं आहे, कारण का आजार आहे जास्त. दाजी तुमचे बाहेर गेलेत कामानिमित्त, त्यामुळे त्यांनी सांगितले पाणी वगैरे पाजून ठेव. तर आता जाऊया मोटर चालू कराय. रुद्र येणार आहेस काय? रुद्रा रस्ता नाही बरोबर, पण ठीक आहे. पाऊस यायला लागला तर.
चला, मोटर चालू केलेली आहे. तर ही सर्व आमची रानच आहेत आणि विहीर आहे इकडं. विहीर आता दिसत नाही. मोटर बंद केले. परत चालू करू रस्ता इथून. रस्ता इकडून नाही, इकडून येतो.
मम्मी, दोरा तुटला बाई.
काय?
दोरा तुटला. ट्रॅक्टर ओढायच्या आधी दोरा तुटला.
कसला वाढलास तू? चल चल, पाणी दावायचं.
किड्याचा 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 दोरा
शी. आणि ते घरात चल घेऊन, खुरपं घेऊन आला.
फोडून टाकून बघ.
तर हाच ही सर्व ऊसाची शेती आहे इकडं. हा सर्व ऊसच आहे. आणि आता जाणार आहे घरी आणि रिटर्न परत यायला लागणार आहे मोटर चालू करायला.
काय?
हा सर्व आमच्या इकडला भाग आहे, इकडला घरा इकडला भाग आहे. चल रुद्र, सोड सोड. तर गाय आजारी आणि पाणी प्यायला लागले नशीब, कारण का काय खात पण नव्हती. आता पाणी तरी प्यायला लागले. <laughs> रुद्राचे चालले मस्ती, इकडं तिकडं फिरायचं झालं. अचानक आजारी पडले गाई. रुद्र, ए हात नको लावू रुद्र, लात मारते ती.
काय फुगाय बघ.
फुगा नाही, ती लात मारत.
बाबू.
तर आता पाणी पिऊन झालंय. काय ऊन नाही आज. तर कसा वाटला मिनी ब्लॉग? चला तर बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.